खाटूश्याम देवाची आध्यात्मिक कथा शीश का दानी. राजस्थानच्या वीरभूमीतून उमटलेली खाटूश्याम बर्बरीक देवाची कथा भक्ती आणि महान त्यागाचा एक ज्वलंत अध्याय आहे. महाभारतकालीन हा वीर योद्धा भीमपुत्र घटोत्कच आणि नागकन्या मोरवी यांचा पुत्र होता, ज्याचे मूळ नाव बर्बरीक होते. त्याने केलेल्या अतुलनीय बलिदानामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या श्याम या नावाने कलयुगात पूजले जाण्याचा वर दिला. बालपण आणि तीन अविचल बाण. बालपणापासूनच बर्बरीक अत्यंत पराक्रमी आणि धार्मिक स्वभावाचा होता. त्याची माता मोरवी यांनी त्याला युद्धकला आणि धर्मनीतीचे शिक्षण दिले. आपल्या मुलाच्या महानतेची कल्पना असल्याने मोरवीने त्याला एक कठोर प्रतिज्ञा घ्यायला लावली, बाळ, तू नेहमी दुर्बळ आणि हरणाया पक्षाच्या बाजूने युद्ध करशील. आपल्या आईच्या या प्रतिज्ञेचे पालन करण्यासाठी बर्बरीकाने कठोर तपश्चर्या केली आणि देवी दुर्गा प्रसन्न झाल्या. देवीने त्याला तीन अविचल बाण, तीन बाण भेट दिले. या तीन बाणांची शक्ती अशी होती की एका बाणाने तो आपल्या लक्ष्याच्या प्रत्येक वस्तूला, उदा झाडाची प्रत्येक पाने एका क्षणात भेदू शकत होता, दुसरा बाण त्या वस्तू नष्ट करू शकत होता आणि तिसरा बाण ते सारे बाण पुन्हा त्याच्या भात्यात परत आणत होता. या तीन बाणांमुळे बर्बरीक जगातील सर्वात शक्तिशाली योद्धा बनला, जो एका क्षणात पूर्ण युद्धाचा निकाल लावू शकत होता. धर्मयुद्ध आणि ब्राह्मणाचा वेश. Mahabharat चे धर्मयुद्ध सुरू झाले तेव्हा बर्बरीक आपल्या प्रतिज्ञेचे पालन करण्यासाठी कुरुक्षेत्राच्या दिशेने निघाला. त्याच्या घोड्यावर स्वार होऊन त्याच्या भात्यात ते तीन बाण घेऊन तो निघाला. त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण यांना बर्बरीकाच्या सामर्थ्याची आणि त्याच्या प्रतिज्ञेची कल्पना होती. जर बर्बरीक युद्धात उतरला असता तर तो पांडवांना आणि नंतर कौरवांना मारून पूर्ण सैन्याचा नाश करू शकला असता, कारण तो नेहमी हरणाया बाजूला जात राहिला असता. यामुळे धर्माचे प्रयोजन सफल झाले नसते. या धर्मसंकटावर मात करण्यासाठी श्रीकृष्णाने एका वृद्ध ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि ते बर्बरीकाच्या वाटेत थांबले. ब्राह्मणाच्या वेशातील कृष्णाने बर्बरीकाला विचारले, अरे युवका, तू कोण आहेस आणि कुरुक्षेत्राकडे का जात आहेस? तुझ्या भात्यात केवळ तीन बाण दिसत आहेत, तू काय एका मोठ्या सैन्याशी लढायला निघाला आहेस? बर्बरीकाला त्या ब्राह्मणाच्या बोलण्याचा राग आला नाही, उलट त्याने नम्रपणे उत्तर दिले, महाराज, माझे हे तीन बाण जगातील सर्वात शक्तिशाली आहे.
मी केवळ तीन बाणांनी हे संपूर्ण युद्ध एका क्षणात समाप्त करू शकेन आणि हरणाऱ्या पक्षाला मदत करण्याची माझी प्रतिज्ञा आहे. शक्तीची परीक्षा. बर्बरीकाच्या या आत्मविश्वासपूर्ण उत्तरावर कृष्णाला त्याची परीक्षा घेण्याची इच्छा झाली. तिथे जवळच एक पिंपळाचे झाड होते. कृष्णाने बर्बरीकला विचारले, ठीक आहे, तू जर एवढा पराक्रमी असशील तर तुझ्या पहिल्या बाणाने या पिंपळाच्या झाडाची प्रत्येक पाने छेदून दाखव. कृष्णाने बोलत असताना एक पान तोडून आपल्या पायाखाली लपवले. बर्बरीकाने डोळे मिटून देवीचे स्मरण केले आणि आपला पहिला अविचल बाण झाडाकडे सोडला. तो बाण इतक्या वेगाने फिरू लागला की त्याने झाडाच्या प्रत्येक पानाला अचूकपणे छेदले. जेव्हा झाडावरचे एकही पान शिल्लक राहिले नाही, तेव्हा तो बाण हवेत गोल फिरू लागला आणि ब्राह्मणाच्या, कृष्णाच्या पायांभोवती घिरट्या घालू लागला. जणू काही तो बाण सांगत होता, या पायांखाली एक पान लपलेले आहे, ते बाहेर काढा, जेणेकरून मी माझे कार्य पूर्ण करू शकेन. कृष्णाला बर्बरीकाच्या अविचल बाणांच्या सामर्थ्याची खात्री पटली. त्यांनी त्वरित पाय बाजूला केला आणि बाणाने ते पानही छेदले. महान त्याग आणि वरदान. आता कृष्णाने आपला ब्राह्मणाचा वेश सोडून आपले दिव्य रूप बर्बरीकाला दाखवले. साक्षात भगवंतांना समोर पाहून बर्बरीक नतमस्तक झाला. कृष्णाने बर्बरीकाला समजावले, पुत्रा, धर्माच्या स्थापनेसाठी हे युद्ध आवश्यक आहे. तू जर युद्धात उतरलास तर दोन्ही बाजूचे कोणीही वाचणार नाही आणि या युद्धाचा उद्देश सफल होणार नाही. तुला जर धर्माची सेवा करायची असेल तर तू मला सर्वात मोठे दान दे. तुझे हे बलिदानच या धर्माच्या युद्धाला पूर्ण करेल. बर्बरीक म्हणाला, भगवंता, आपण माझ्याकडून काय दान मागत आहात? या जगात असे काहीही नाही जे मी तुम्हाला देऊ शकणार नाही. श्रीकृष्ण म्हणाले, बर्बरीक, मला तुझ्या शीशचे, डोक्याचे दान हवे आहे. आपल्या आराध्य देवाच्या मुखातून अशी मागणी ऐकून बर्बरीकाला दुःख झाले नाही, उलट आनंद झाला. त्याने तात्काळ आपली तलवार काढली आणि कृष्णाला समर्पित करण्यासाठी आपले डोके कापण्याची तयारी केली. त्यापूर्वी त्याने फक्त एकच वरदान मागितले, देवा, मला या धर्मयुद्धाचा साक्षीदार व्हायचे आहे. कृपया माझ्या डोक्याला अशी जागा द्या जिथून मी संपूर्ण युद्ध पाहू शकेन. बर्बरीकाने क्षणाचाही विलंब न लावता आपले डोके कापून श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केले.
त्याच्या या महान त्यागामुळे प्रभावित होऊन भगवान श्रीकृष्णांनी त्याचे शीश कुरुक्षेत्राजवळील एका टेकडीवर ठेवले, जिथून त्याने संपूर्ण युद्ध पाहिले. कलयुगातील श्याम. युद्ध संपल्यावर पांडवांना आपल्या विजयाचा गर्व झाला. तेव्हा श्रीकृष्णांनी बर्बरीकाच्या शिष्याला विचारले, या युद्धाचा विजय कोणामुळे झाला? बर्बरीक म्हणाला, या युद्धात मी केवळ एक गोष्ट पाहिली, ती म्हणजे केवळ आणि केवळ सुदर्शन चक्र फिरत होते आणि श्रीकृष्णच प्रत्येक योद्ध्याला मारत होते. हा विजय केवळ तुमच्या इच्छेमुळे झाला आहे, बाकी सर्वजण फक्त निमित्त होते. बर्बरीकाच्या भक्ती आणि त्यागावर श्रीकृष्ण अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला महान वरदान दिले. पुत्रा बर्बरीक, तुझ्या या महान बलिदानामुळे आणि अविचल भक्तीमुळे मी तुला वर देतो की कलयुगात तू माझ्याच श्याम या नावाने पूजला जाशील. तुझ्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि तू SheeshKeDaani म्हणून जगभर ओळखला जाशील. तेच बर्बरीकाचे शीश आज राजस्थानमधील खाटू या गावात खाटूश्याम या नावाने पूजले जाते आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. खाटूश्यामची कथा केवळ एका योद्ध्याच्या सामर्थ्याची नाही, तर भक्ती, त्याग आणि दुर्बळांना मदत करण्याच्या उच्च मूल्यांची एक सुंदर आध्यात्मिक गाथा आहे. सप्रेम जय श्री श्याम.